तो अजूनही झोपलाच होता. वर टाकलेली सलाईन वाऱ्यानिशी हलत होती. त्यातून टपकणारे थेंब त्याच्या रक्तात भिनत होते. झोप कसली येत होती त्याला? उघड्या डोळ्याने तो एकाच ठिकाणी बघत होता. त्याची आई औषधे व गोळ्या घेऊन आली. त्याला थोडेफार खाण्याची विनंती केली, पण त्याने गप्प राहून नकार दिला. आई गेल्यानंतर त्याने एका हाताने औषधे व गोळ्या घेतल्या. घड्याळाच्या टोलांनी त्याचे लक्ष वेधले. 6 वाजले होते. त्याने चटकन चादर बाजूला केली. अरे बापरे, क्लास तर संपून गेला असेल. अंगात एवढे बळ नसताना त्याने हातातील सुई खेचून काढली. भळभळणाऱ्या रक्तावर कापसाचा बोळा पकडून तो सायकलजवळ गेला. त्याच्याकडे कोणाचेही लक्ष नव्हते. भर पावसात सायकल घेऊन क्लासकडे गेला. क्लास तर केव्हाच संपून गेला होता. बहुतेक सर्वजण घरी निघून गेले होते. थोडे पावसाची भुरभुर चालूच होती. ती अजूनही क्लासच्या बाहेर त्याची वाट पाहत उभीच होती. त्याला बघितल्यावर तिचे डोळे चमकले. तिला त्याचा राग आला. झपझप चालत त्याच्याजवळ पोहोचली. त्याच्या डोक्यावर छत्री पकडून त्याचा कान धरला. तू आजारी असताना इथं का आलास आणि पुन्हा छत्री विसरलास? बापरे, किती पाणी त्याच्या डोक्यावरून. पाणी झटकत ती म्हणाली. पूर्ण ओला झालाय आणि मग सर्दी झाली म्हणजेच मलाच म्हणशील. अरे किती बडबड करते मी, जाऊ दे. बरं, डॉक्टर काय म्हणाले? तब्येत कशी आहे? दोघेही क्लासच्या बाहेर पायरीवर जाऊन बसले. तो अजूनही काकडत होता. तिच्या डोळ्यांमध्ये त्याचे बावरलेले मन स्वतःची खोलवर रुजलेली प्रतिमा शोधत होतं. तिचे निरागस डोळे मात्र सदैव त्याच्याच चिंतेत बुडालेले दिसत होते. त्याच्या अतिभोळेपणाची तिला काळजी वाटायची. त्याच्या प्रेमाच्या वेडेपणाची सीमा अजून तिलाही ठरवता आली नव्हती. त्याच्या कपाळावर तिने हात ठेवला आणि ती चकलीच. बापरे, किती भयंकर ताप आलाय तुला. आणि तरी तू एवढ्या पावसात मला भेटायला आला. तुला काही झालं म्हणजे? नाही, मीच वेडी आहे. मीच थांबते ना. आता मी थांबणारच नाही. तू बघच, मी थांबतच नाही. असं दृष्ट लागण्याजोगे प्रेम बघून त्याच्या डोळ्यांमध्ये पाणी जमा झालं.
बोलण्याचा प्रयत्न करताच त्याला खोकला आला. तिने त्याला न बोलण्याची विनंती केली. त्याचा हात आपल्या हातात घेताच तिने हातावरून ओघवणारे लाल रक्त बघितले. ती यावेळी मात्र चिडलीच. तू हे काय केलंस? तू सलाईन काढले ना? का स्वतःला त्रास करून घेतोस? तुला होणाऱ्या वेदना काळजात सुईप्रमाणे घुसतात. जा, मी बोलणारच नाही. अरे तुला काही झालं म्हणजे मी आणि माझे जीवन? त्याने तिच्या ओठावर हात ठेवला. पुढचे शब्द काळजाला चिरणारे होते. त्याच्या डोळ्यातून थेंब ओघळला. तिच्या निस्सीम प्रेमासाठी आणि तिच्यासाठी. तरी त्याच्या डोळ्यातले अश्रूंनी तिला अस्वस्थ करून टाकले. तिच्याही डोळ्यातून पाणी टपकत होते. खरंच इतकं प्रेम करतोस का रे माझ्यावर? मग का असा त्रास देतोय? तुझ्या वेडेपणाने मला वेड लावलं. दोघे पण अगदी वेडे आहोत. तिने त्याच्या खांद्यावर मान टेकवली. तिचे डोके थापटत तो मात्र कुठल्यातरी वेगळेच विश्वात हरवून गेला होता. तिथे फक्त तिच्या बांगड्यांची किणकिण आणि तिचा आवाज कानी येत होता. तेवढ्यात त्याच्या सरांची थाप त्याच्या पाठीवर पडली. काय रे, केव्हाचा आवाज देतोय? काय करतोय इथं? एकटा एवढ्या पावसात का बसलाय? घरचे म्हणत होते तू आजारी आहेस म्हणून. सरांच्या आवाजाने तो भानावर आला. त्याने मान डोलावली. सर आत निघून गेले. भरलेल्या डोळ्यांनी किंचित मागे वळून पाहिले. क्लासमध्ये टांगलेल्या तिच्या फोटोची माळ वाऱ्यानिशी हलत होती. ती क्लासमधली एक हुशार विद्यार्थिनी होती. सर्व काही दृष्ट लागल्याप्रमाणे घडून गेलं होतं. स्वप्नाहूनही सुंदर अशा त्यांच्या दोन्हींवर काळाने अशी झडप घातली की त्या दुनियेतील सर्व काळ आपल्याबरोबर घेऊन गेला होता. फोटोतील फुलाआडून डोकावणाऱ्या तिच्या डोळ्यांमध्ये घोर चिंता दिसून येत होती. कोण समजून घेणार माझ्या या वेड्याला? कोण शिकवणार याला माझ्याशिवाय जगणं? कोणी जमेल का याला माझ्याप्रमाणे?
असे अनेक प्रश्न तिला पडले असावे. त्याचे मन मात्र एखाद्या वेड्या हरणाप्रमाणे तिच्या सावलीमागेच वळत होतं. ते हे मानायला तयार नव्हतं की तिचं अस्तित्व आत्ताच संपलंय म्हणून. असे सावल्यांचे खेळ आभास त्याच्या जीवनाचा एक भागच बनून गेले होते. हृदयात जपून ठेवलेल्या तिच्या आठवणी अश्रू बनून क्षणाक्षणाला बाहेर पडत होते. तिची प्रतिमा डोळ्यांमध्ये भरून जड अंतःकरणाने तो सायकलजवळ गेला. काकडत काकडत त्याने सायकल घेतली व घराकडे चालू लागला आणि चालता चालता बेशुद्ध होऊन पडला. हे सर्व प्रेम होतं की वेड? का कुणीतरी इतकंही प्रेम करू शकतं? हे असं कसं प्रेम होतं जे मृत्यूनंतर सुद्धा जिवंत होतं? खरंच त्याच्या वेडेपणाला मृत्यूच्याही मर्यादा कमी पडल्या होत्या. या अगोदर तो खूप चांगला असायचा. क्षणोक्षणी त्याच्या चेहऱ्यावर आनंद असायचा. पण त्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर हास्य कोणी पाहिलेच नाही. आता त्याने आपल्या मनावर ताबा मिळवलाय. सर्वांशी तो चांगला वागतो, अगदी पूर्वीप्रमाणे. पण फरक एवढाच आहे की तो पूर्वी सर्वांशी बोलू शकत होता, सर्वांना ओळखत होता, परंतु त्यावेळी आजारात त्याने आपली स्मृती गमावली होती. त्या दोघांच्या सुखासमोर स्वर्ग फिका पडत असावा. म्हणून देवालाही हेवा वाटला आणि जे खरोखर चांगलं घडत होतं तिथेच नशीब तोडकं पडलं. हा प्रश्न तर फार पूर्वीपासून अनुत्तरीतच आहे. असंच नेहमी का घडतं का? पण जादूची छडी फिरवावी, पण नवीन सुरुवात व्हावी, असंच काहीतरी घडून त्याच्या आयुष्याने पुन्हा नवीन वळण घ्यावं अशी भाग्याने त्याला चिठ्ठी दिली असावी. कारण आज ती खूप दिवसांनी त्याला भेटायला आली होती. कुणास ठाऊक नेमकं काय होतं त्यांच्या नशिबात. उर्वरित भाग पुढील भागात.